नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे vidhilikhit भाग चोवीस. आज ते हॉटेल हॉटेलमध्ये जाऊ शकतील. नव्याला सांगितलं होतं ना तू पण हॉटेल त्यांच्यासाठी त्यांना सगळं बघायचं होतं. हॉटेलचे काम पूर्ण झाले होते. हॉटेल चालू होईल आज ते साफ करत होते. उद्यापासून सार्थक हॉटेलची थोडी ॲडव्हर्टाईज करणार होता. सार्थकने हॉटेल पूर्ण चेक केले. त्याला जसं हवं होतं तसं झालं होतं. मॅनेजरला बोलवा लागेल. वेटरसाठी पेपरमध्ये बातमी द्यावी. कीर्तीचे पण कॉलेज आता संपत आहे. ती नव्यासोबत येत जाईल. तोपर्यंत कोणाला तरी तिच्यासोबत पाठवावे लागेल विचार करत होता. सगळं बघून झालं तसं राहुल आणि सार्थक ऑफिसला निघून गेले. कार्तिक घरी आला होता. कार्तिक, मी तुला कॉल करणार होते म्हणून तूच आला ते बरं झालं, नव्या म्हणते. माझ्याकडे काय काम काढले? कार्तिक म्हणतो. ऑर्डर द्यायची होती, उद्यापासून हॉटेलला जायचे आहे म्हणून. हॉटेलचे काम झाले आहे बघायला सार्थक आज ते जाणार होते. सगळं उद्या मला घेऊन जाणार आहे, नव्या म्हणते. मुंबईला पण सॅम्पल आणले होते. सुरुवात कर, मी तुझी ऑर्डर घेतो. खूप बाकी आहे, त्यापासून लवकर कशी देईल ते बघतो. तोपर्यंत यावर काम करून घे, कार्तिक म्हणतो. हो चालेल, मला खूप आनंद झाला आहे, पाहिजे सुरुवात झाली, नव्या म्हणते. चांगली होणार, पहिला कस्टमर मी असेल, कार्तिक हसत म्हणतो. नक्की ये, रिया पण सांगितलं आहे, सकाळीच ती निघून गेली. तिला म्हटलं थांब म्हणत होती. अंकलच्या ऑफिसमध्ये जाणार होती. तिथं जॉईन करण्याचा विचार करत आहे. आता अंकलकडून पण काही होत नाही, मीटिंगला बाहेर जावे लागते. रिया बघणार आहे, नव्या म्हणते. त्यांनी खूप काम केलं आहे. मावशी गेली तिची आठवण येत राहत होती. त्यांनी पूर्ण लक्ष कामात घातले. रिया पण मोठी होती, कामामुळे त्यांनी त्याच्याकडे पण लक्ष दिलं नाही. कार्तिक म्हणतो. खरं आहे बघ, आता तेव्हापासून तुला पाणी पण विचारले नाही. पाणी आणि कॉफी घेऊन येते, नव्या म्हणते आणि किचनमध्ये जाते. कीर्ती कॉलेजवरून येते. तिला कार्तिक दिसतो. कार्तिकला हॅलो करते. तो पण हॅलो करतो. मी आलेच फ्रेश होऊन, कीर्ती म्हणते. बरं झाले मलाही दिसली, मला कार्तिकला बघता आले नसते, कीर्तीला बघता आले नसते, कार्तिक मनात म्हणतो. नव्या कार्तिकसाठी पाणी आणि कॉफी घेऊन आली. कीर्ती आली, ती पण त्यांच्यासोबत बोलत बसली. शालूने कॉफी आणून दिली. दोघं पण कॉफी कॉफी पिऊन झाली.
त्यांच्या हॉटेलच्या गप्पा सुरू झाल्या. मेरी सार्थकच्या कॅबिनमध्ये आली. May I come in sir? Mary म्हणते. Yes come in, Sarthak म्हणतो. सर तुमची मीटिंग आहे. सगळं रेडी आहे. तुम्हाला मेल केला आहे. प्रेझेंटेशन पण रेडी आहे. बघून झालं का? मी परत बघून मेरी म्हणते. गुड मेरी, मी बघून घेतो, तुला कॉल कर करून सांगतो, सार्थक म्हणतो. Okay sir, ती म्हणते तिच्या कामाला निघून जाते. सार्थक ते प्रेझेंटेशन बघत होता. छान बनवलं होतं, एक पण चूक नव्हती. सार्थक मेरीचे काम आवडत होते. असं पण मेरी काम छान करत होती, फक्त मेकअप खूप करत होती. राहुल सार्थकच्या कॅबिनमध्ये येतो. सार्थक, आताच्या मीटिंगला मी पण येतो. मिस्टर माने सोबत आहे ना? त्यांचा मुलगा खूप सायको आहे. अ अविनाश त्याचे नाव आहे. मेकअपच्या दुकानला पण सांगून ठेवावं लागणार आहे. त्याची नजर खूप खराब आहे, राहुल म्हणतो. राहुल, बलं बरं झालं तू मला सांगितलं. खरंच अशा मुलांचे काही खरं नाही, सार्थक म्हणतो. ते माझं काम आहे, आता मी जातो, ऑर्डर आली आहे, राहुल म्हणतो. हो, पूर्ण करून घे, अजून काही असेल तर मला सांग, सार्थक म्हणतो. आपल्याला आपल्या प्रॉडक्टची ॲडव्हर्टाईज करावी लागेल, त्यासाठी आपल्याला मॉडेल लागेल, राहुल म्हणतो. आपण बोलू यावर, मला आता मीटिंग आहे, सार्थक म्हणतो. राहुल त्याच्या कामाला निघून जातो. सार्थक मेरीला कॉल करून सगळं सांगतो. ती पण मन लावून ऐकत होती. नंतर तो मीटिंगसाठी निघून गेला. मीटिंग झाल्यावर त्याला साऊला स्कूलमधून आणायचे होते. सार्थकची मीटिंग छान झाली होती. काही कारणाने अविनाश आला नव्हता. सार्थक आणि आणि राहुल साऊला घ्यायला निघून गेले. सार्थकने नव्याला तयार होण्यासाठी सांगितले. नव्याने सकाळचे सगळं आवरले. साऊचे पण आवरलं. तिला स्कूलसाठी रेडी केलं. ती पण रेडी झाली. सार्थक आणि राहुल त्यांची वाट बघत होते. दोघी पण आल्या. जायला निघाले. साऊला स्कूलला सोडलं. नव्याला हॉटेल दाखवायला घेऊन गेले. नव्याने हॉटेल बघितले. किती मोठं आहे, मला सगळं बघता येईल का? नव्या विचार करत होती. नव्या, तू एकटी नाही आहे, स्टाफ आहे, वेटर असणार, एवढा का विचार करत आहे? सार्थक म्हणतो. तुझ्या हाताची कॉफी पिण्यासाठी लाईन लागेल, राहुल म्हणतो. नव्याला उजवा पाय ठेवते. हॉटेलमध्ये येते. सार्थक तिच्याजवळ असतो. तो पण उजवा पाय टाकतो, आत येतो. राहुल पण येतो. हॉटेलमधून खूप छान होतं. टेबल खुर्च्या ठेवल्या होत्या. तिथून गार्डन दिसत असेल. गार्डन पण खूप छान होते. खूप झाडं होती, गुलाबाची फुलं होती.
मोगरा होता. झाडे आतच आण आणलेली वाटत होती. नव्याला सगळं बघून खूप छान वाटत होतं. तिला हॉटेल खूप आवडलं होतं. ती सगळीकडे बघत होती. किचन तर खूप सुंदर होतं. ती बघतच राहिली. नव्या, कसं वाटले हॉटेल, आवडले ना? सार्थक म्हणतो. खूप छान आहे, मला खूप आवडले. उद्यापासून मी कामाला लागते. नव्या खूप उत्साहात म्हणते. सामान आणून टाकायला सांगतो. वेटरची ॲड दिली आहे. मॅनेजर आपल्याला ऑफिसमधील आहे, ओळखीचे असणार असलेले बरे. सार्थक म्हणतो. सार्थक, मी ऑफिसला जाऊ का? पार्टीला चार दिवस राहिले आहे, त्याचे पण बघून घेतो. राहुल म्हणतो. तू गाडी घेऊन जा, मी नव्याला कॅबिन कॅबने घरी सोडतो. सार्थक म्हणतो. अरे पण असं का? राहुल म्हणतो. अरे तिला जुने दिवस आठवायला हवे ना. सार्थक म्हणतो. राहुल ऑफिसला निघून जातो. सार्थक तिथं सगळं बघून घेतो. त्यांना त्यांचे काम सांगतो. नव्या घेऊन बाहेर पडतो. मस्त करत बाहेर थांबला. सार्थक कॅब बुक केली असते. नव्या आणि सार्थक बोलत असतात. कॅब आली असते. तो रस्त्याच्या पलीकडे असतो. सार्थक त्याला सांगतो, तिथंच थांब, आम्ही येतो. तो नव्याला सांगतो, आपल्याला तिकडे जावे लागेल. नव्या पण तयार होते. सार्थक नव्याचा हात धरतो. तिला तिकडे घेऊन जात असतो. एक गाडी खूप जोरात येते. नव्याला ते बघते. तिला चक्कर येतात. तिला अंधुक ती पडलेली आहे. सार्थक सार्थक हाक मारत आहे असे दिसत असते. सार्थक तिला उचलून घेतो. कॅबमध्ये ठेवतो. हॉस्पिटलकडे गाडी घेण्यासाठी सांगतो. नव्याची शुद्ध हरवली होती. सार्थक तिला हाक मारत होता. तिला काही ऐकू येत नव्हते. सार्थकला काही कळत नव्हतं. काय करू, कोणाला बोलू? सार्थक विचार करत होता. हॉस्पिटल आले. सार्थक नव्याकडे बघत होता. साहेब, हॉस्पिटल आले, कॅबवाला बोलला. तेव्हा सार्थकचे लक्ष बाहेर गेले. Thank you बोलला. नव्याला तसंच उचलून घेऊन गेला. मागच्या वेळेस त्याला नव्याला असं आणलं होतं. बाकीचे घाबरले होते. तिला ॲडमिट करून घेतले. डॉक्टर नव्याला चेक करतात. तिला आराम करू देतात. डॉक्टर, तिला काय झाले? सार्थक खूप पॅनिक झाला होता. त्याला काहीच समजत नव्हतं. ती एकदम व्यवस्थित आहे. तिला थोडं थोडं आठवत आहे. घाबरायचं काही कारण नाही. त्यांना आता लवकर आठवेल, डॉक्टर म्हणतात. डॉक्टरचे बे बोलणे ऐकून सार्थकला खूप छान वाटले. लवकर सगळं आठवू दे, तो मनातच म्हणतो. डॉक्टर गोळ्या लिहून देतात. थोड्या वेळाने त्यांना जाग येईल, डॉक्टर बोलून निघून जातात. सार्थक नव्याजवळ बसतो. तिला जाग येण्याची वाट बघत असतो. राहुल वाट बघत असतो. अजून सार्थक आला नाही. एवढा वेळ झाला. साऊला पण आणायचे आहे. नव्या वहिनीला काही झालं असेल का? राहुल मनात म्हणतो. त्याचे काम आवरतो. तो साऊला घ्यायला जातो. सार्थक बसून असतो. नव्याला जाग येत नव्हती. सार्थकला साऊची आठवण येते. तिला स्कूलमधून आणावं लागेल, सार्थक विचार करत असतो. सार्थक राहुलला कॉल लावतो. सार्थक राहुलला सांगतो. राहुल साऊला घेऊन घरी जातो. तिला घरी सोडतो. योगिताला सांगून हॉस्पिटलमध्ये जातो.
कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.